Kolhapur Sangli जिल्ह्यातील पूर व्यवस्थापन करतानाच दुष्काळग्रस्त मराठवाड्याला पाणी देणाऱ्या कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाला मोठी चालना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे आयोजित बैठकीत कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाचा आढावा आज त्यांनी घेतला. जागतिक बँकेच्या मदतीने हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यात जोखीम गृहीत धरून जलव्यवस्थापन, पूर व्यवस्थापन, संस्थात्मक क्षमता निर्माण आदी बाबी अंतर्भूत आहेत. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीमुळे मराठवाड्याचा मोठा फायदा होणार आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे दहा हजार कोटींची कामे केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आणखी अडतीस अपूर्ण प्रकल्प पूर्णत्वास नेली जाणार आहेत. अशी एकूण पंधरा हजार कोटी रुपयांची कामे केली जाणार आहेत. बळीराजा जलसंजीवनी योजना तसेच प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट नसलेल्या या प्रकल्पासाठी दोन हजार एकोणीसमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला होता. आता नव्याने सुरू असलेल्या प्रयत्नांमुळे सिंचन प्रकल्पांना गतीने पूर्ण करता येईल. शिवाय नियमित अर्थसंकल्पावर त्याचा भार पडणार नाही. बैठकीस खासदार संजय काका पाटील, मुख्य सचिव नितीन करीर, मित्राचे सीईओ प्रवीण परदेशी, जागतिक बँकेचे प्रतिनिधी, नाबार्ड अधिकारी तसेच राज्याच्या विविध विभागांचे सचिव, अधिकारी उपस्थित होते. Police of India News bureau report.